तालुक्यातील मुरादेवी येथे बैलगाडी घेऊन स्वतःच्या शेतात जात असताना तुटलेल्या इलेक्ट्रिकच्या जिवंत तारावर बैलाचा स्पर्श झाल्याने एक बैल जागीच ठार झाला. सुदैवाने बैलगाडी चालवणाऱ्या शेतकऱ्याला कुठलीही इजा झाली नाही. सदर घटना ही 4 जून रोजी सकाळी 8 वाजता दरम्यान घडली. मोहम्मद जमीर मोहम्मद हनीफ सौदागर, वय वर्ष 40, राहणार मुरादेवी हा दादाराव उमप यांच्या शेतात आपल्या स्वतःच्या बैलगाडीने स्प्रिंकलरचे पाईप घेऊन जात असताना रात्री हवेमुळे तुटून पडलेली वीज तार न दिसल्याने आणि तारामध्ये विजेचा प्रवाह सुरू असल्याने बैलाचा पाय वीज प्रवाह सुरू असलेल्या तारावर पडला, ज्यामुळे बैलबंडीचा एक बैल जागीच ठार झाला. सुदैवाने बैलगाडी चालवणाऱ्या धूरधाऱ्याच्या पायामध्ये प्लास्टिकची चप्पल असल्याने विजेच्या धक्क्याने तो दूर फेकला गेला आणि तेथे उपस्थित असलेल्या नागरिकांनी लगेच एका बैलाचा दोर कापून त्याला बाहेर खेचले. धुरकरी बैलगाडीवरून फेकल्या गेल्याने किरकोळ जखमी झालेला आहे. बैलबंडीच्या भरोशावर उदरनिर्वाह असलेल्या मोहम्मद जमीर मोहम्मद हनीफ सौदागर या मोलमजुरी करणाऱ्या शेती कष्टकऱ्याची अंदाजे किंमत 70 ते 80 हजार रुपये असलेला बैल मृत्युमुखी पडला. त्यामुळे सौदागर याचे आर्थिक कमावण्याचे साधन गेलेले आहे. स्थानिक नागरिकांनी सौदागर यांना रुग्णालयात नेले. तसेच तिथे कुंभारगाव येथील काही टेक्निशियन आले असता त्यांना प्रतिनिधींनी विचारले असता शुभम वराडे यांनी सांगितले की रात्रीला काहीतरी पार्किंग झाले असल्यामुळे ती तार तुटली असावी असा अंदाज त्यांनी सांगितला. त्यावर विद्युत वितरण कंपनीचे अधिकारी काय भूमिका घेतात याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे. मृत पडलेल्या बैलाची किंमत वीज वितरण कंपनीने संबंधित शेतकऱ्याला देण्याची मागणी मुरादेवी येथील नागरिकांकडून होत आहे. रवींद्र वानखडे, विदर्भ न्यूज, अंजनगाव सुर्जी.